संपूर्ण राज्यभरात जातीनिहाय आरक्षणाचा प्रश्न तापलेला आहे. त्या अनुषंगाने धडगाव तालुक्यात देखील आदिवासी जनसमुदाय आक्रमक पवित्रा घेत रस्त्यावर उतरलेला आहे. धनगर समाजाला अनुसूचित जमातीत आरक्षण देऊ नये व पेसा सतरा संवर्गाची भरती तात्काळ घेण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे. महाराष्ट्र राज्य शासनाने राज्य शासनाचा सेवेतील खऱ्या आदिवासींचे बळकावलेली वीस हजार पाचशे वीस पदे रिक्त करून ती तात्काळ विशेष भरती मोहीम आखून भरण्यात यावी अशा विविध मागण्यांसाठी सत्तावीस सप्टेंबर रोजी हजारोंच्या संख्येने मोर्चा काढत धडगाव तहसीलदारांना निवेदन देऊन एकदिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले. आदिवासी समाज हा धनगर समाजाच्या विरोधात नाही किंवा धनगर समाजाच्या आरक्षणाच्या विरोधात नाही, परंतु धनगर समाजाला अनुसूचित जमातीत समावेश करून त्यांना अनुसूचित जमातीचा दर्जा देण्यात येऊ नये याचा पूर्णपणे विरोध करीत आहे. तसेच राज्य सरकारने भारतीय राज्यघटनेने दिलेले संकेत पायदळी तुडवून सर्वोच्च न्यायालयाने आखून दिलेली कायद्याची चौकट ओलांडून समाजात तेढ निर्माण होईल असा कोणताही निर्णय न घेण्याची विनंती या निवेदनातून करण्यात आलेली आहे. MCN news मराठीसाठी गोपाल पावरा, नंदुरबार.
या ठिकाणी आज सातपुडा परिसरामध्ये समस्त आदिवासी बांधव जे शासनाने धनगर समाजाला पाठिंबा देण्यासाठी जो काही जी आरचा त्या ठिकाणी आश्वासन दिलेलं आहे, त्या आश्वासनच्या विरोधामध्ये हा संपूर्ण सातपुडा आदिवासी समाज अतिशय या ठिकाणी तीव्रपणे या ठिकाणी रोष व्यक्त करत आहे. आणि आज हजारोच्या संख्येने आम्ही या ठिकाणी तो जी आर काढू नये आणि आदिवासीवर अन्याय होणारा सरकार असा कुठलाही नियम सरकारने काढू नये, त्यासाठी शासनाला या रॅली आणि एक दिवसीय धरणे आंदोलनामार्फत संदेश देण्यासाठी आजची या ठिकाणी आम्ही हे निषेध रॅली आणि हे धरणे आंदोलन आम्ही या करत आहोत. या ठिकाणी ही जी मागणी आहे धनगरांची, ही साधारणतः सत्तर ते ऐंशी वर्षापासूनची जी मागणी आहे त्याच्यावर अनेक न्यायनिवाडे आहे. हायकोर्टाने निर्णय दिलेला आहे, या देशाशी सुप्रीम कोर्टाने निर्णय दिलेला आहे. असा वारंवार निर्णय देत असताना सुद्धा धनगर समाज जाणून बुजून आदिवासीमध्ये असं आरक्षण मागत आहे. आम्हाला तर अशी शंका यायला लागली की जसं मणिपूरमध्ये जाती जातीमध्ये भांडण लावले त्या प्रकारचा एक कट कारस्थान या ठिकाणी जाणून बुजून केलं जात आहे, हे निश्चितपणे आहे. का की सुप्रीम कोर्टाने निर्णय दिलेला असताना सुद्धा तुम्ही या पद्धतीने गैरमार्गाने तुम्ही जर त्या आमच्या समाजामध्ये आरक्षण मागत आहेत तर याच्या पडसाद उद्या उठून शंभर टक्के महाराष्ट्रामध्ये उठणार आहे, हे शासनाने दखल घ्यावे. आणि असा कुठलाही असा कुठलाही पाऊल शासनाने धनगर समाजाला काय पण इतर कुठल्याही समाजाला आदिवासीमध्ये आरक्षण देऊ नये ही आमची जाहीरपणे मागणी आहे. आणि जर कधी असा निर्णय घेतला तर सरकार कोणाच्याही असो, सरकारने आदिवासीच्या रोषाला जायचं तयारी ठेवावी. जर आमच्या विरोधात अन्यायकारक तुम्ही निर्णय घेतला तर उद्या उठून संपूर्ण महाराष्ट्र जाम केल्याशिवाय आम्ही राहणार नाही, असा आम्ही ठाम इरादा आम्ही या ठिकाणी केलेला आहे. आता आदिवासी संयमी आहे, शांत आहे, आदिवासी काही करत नाही, आम्ही संयमी आहे म्हणून संयमी राहतो. ज्या दिवशी वाघ जागा झाला त्या दिवशी सर्वांचा सुपडा साफ करू, हे सर्वांनी लक्षात घ्यावा. धन्यवाद.
जय जोहार.
आज जे धडगाव येथे संपूर्ण समाज बांधवाच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये जे काही धनगराला आदिवासी समाजामध्ये आरक्षण देण्याचा जो काही मुद्दा चाललेला आहे, त्याच्या विरोधात त्याचा निषेध करण्यासाठी आज तहसील कार्यालयाच्या आवारात प्रचंड मोठ्या संख्येने आम्ही सर्व समाज बांधव एकत्र जमलेला आहेत. मुद्दा हाच आहे की महाचे न्यायालयाने धनगर हा आदिवासी होऊच शकत नाही असं स्पष्ट निर्णय दिलेले असतानाही हे महाराष्ट्र सरकार मतांचा बाजार मांडण्यासाठी धनगरांना आदिवासींचं आरक्षण देण्याचा मुद्दा पुढे वाढवत आहे.